श्रीमती सुवर्णा भास्करराव राजेशिर्के यांना आदर्श शिवगामिनी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. कोल्हापूर येथील सामाजिक कार्यकर्ता तथा महिला मार्गदर्शिका, छत्रपती घराण्याचा वंशज श्रीमती सुवर्णा भास्करराव राजेशिर्के यांना आदर्श शिवगामिनी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना श्रीमती राजेशिर्के यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
आपलं नाव?
सुवर्णा भास्करराव राजेशिर्के.
आपली थोडक्यात माहिती.
हां, मी मूळ सुवर्णा शिवराम धनवडे माझ्या माहेरचं आडनाव आहे. तिथं मी 10वीपर्यंत तिथं माझं शिक्षण झालं. त्याच्यानंतर मी रत्नागिरीच्या भास्करराव राजेशिर्केंच्याबरोबर माझं लग्न झालं. ते किर्लोस्करमध्ये सर्व्हिसला होते. त्यांनी बरेच वर्ष तिथं सर्व्हिस आणि बिझनेस पण केला. त्यामध्ये मला तिथे दोन मुलं झाली, अभिजित भास्करराव राजेशिर्के आणि राहुल भास्करराव राजेशिर्के. ती तिथे लहानच होती. लहानाची मोठी करत करत आम्ही इथे कोल्हापूरमध्ये आलो कराडवरून. त्यावेळेला बिझनेसमध्ये काही लॉस झाल्यामुळे थोडेसे ते नाराज झाले. त्याच्यानंतर मग मी शिवण पिकोफॉल सेंटर चालू केलं. लाईटची बिलं वगैरे, पाण्याची बिलं वगैरे मी भरून घेत होते. त्यातून मी मुलांचे शिक्षण वगैरे करून मुलांना मोठं केलं. मुलांनी पण शिक्षण घेतली. एक मुलगा आता माझा मोठा परदेशामध्ये आहे, टेक्स्टाईल इंजिनियर आहे. दुसरा माझा मुलगा बिझनेस करतो. आता ती मुलं सुखी वगैरे आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत, मुलं वगैरे झालेली आहेत, त्यामुळे ती सुखी आहेत. आता मी लोकांच्यासाठी माझं काम आता चालू झालेलं आहे. त्या पहिल्यापासून करतेच आहे मी. काही गरीब लोकांची लग्न वगैरे करून दिलेली आहेत. परत त्यांना व्यापारासाठी शिक्षण दिली. शिवण पिकोफॉल सेंटर त्याच्यामध्ये मी शिक्षण त्यांना दिलं. ब्लाऊज कसे शिवायचं, ड्रेस कसे शिवायचे हे लेडीजना मी शिकवलं. त्यातून त्यांनी आपले संसार उभे केले. असे बऱ्याचशाच लेडीज आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीनं मी माझं काम केलं.
आमचे राजे शिर्के घराणं, राजे शिवाजी महाराजांच्या घराण्यातले आम्ही आहोत. पण त्यावेळेला मी दुकान वगैरे चालवत होते तर लोकांना आवडत नव्हतं. म्हणजे पाहुणे वगैरे सुद्धा मला हे करत होते की कशाला तू हे दुकानात उभी राहून काम करतेस, कारण एवढं मोठं घराणं आहे आमचं. तरीसुद्धा मी त्याला काही हे केलं नाही, जुमानलं नाही. माझ्या मुलाबाळांच्यासाठी मी ते काम चालू करून मी मुलांना मोठं केलं, त्यांचं आयुष्य चांगलं घडवलं.
आईसाहेब, आज आपल्याला हा जो जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श शिवगामिनी पुरस्कार जाहीर झाला आहे, त्याच्याबद्दल आपलं थोडंसं मत व्यक्त कराल का?
हो, अगदी नक्की करू. कारण का तुमच्यामुळेच तर ह्या पुरस्कारामुळे तर आमचं आता आयुष्य आणखीन बदलणार आहे. तर पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनतर्फे आम्हाला आमचा सत्कार जाहीर केलेला आहे. तर त्याच्याबद्दल मी त्यांचं मानावं तेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. आणि ह्या पुरस्कारामुळे मी आणखीन पुढे आयुष्यामध्ये लोकांच्यासाठी भरपूर काम करेन, त्यांना प्रोत्साहित करेन, हे मला ह्याच्यापासून प्रेरणा मिळाली. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते.